नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
सर सर हे टोटल आहे कार्यरत एकशे दोन आपण नॉर्मल डी एफ कॅमेरा लावले sir. P T Z camera sir actually important zoom त्याच्या नावावर, मतलब झूम त्यांची ट्वेंटी एक्सची क्षमता आहे सर आणि नम
हां हां एखादं ट्रायल कर ना जरा, झूम कर ना.
P T Z camera
College ground, college ground.
आणि number plate recognition camera sir आपण छे लावतो. त्याचे नंबर प्लेट जे आहेत कोणतेही वाहनाचे ते रेकॉर्ड होतात. आपण एंट्री केली की आपल्याला
एक मिनिट, मग मी बाहेर जातो.
त्यांना झूम करायचं आहे. हे पी टी झेड कॅमेरा आहे सर, ट्वेंटी एक्स झूम होतो त्यामध्ये. फुल स्क्रीन होऊ शकतं का? नाही.
किती डिग्री मध्ये फिरतो तो?
सर त्याच्या degree one forty five degrees आहे.
अच्छा.
साहेब, आज सी सी टी व्ही कंट्रोल रूमला पाहणी केली, नेमकं काय आहे?
आपल्या मालेगाव शहरामध्ये एकशे त्रेपन्न ठिकाणी जागेवर सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत आणि अतिशय आधुनिक पद्धतीचे हे कॅमेरे अगदी त्या वाहनाचं नंबरापर्यंत पण फोकसिंग करून त्या ठिकाणी त्याचा शोध आपण घेऊ शकतो. मला वाटतं की मालेगावच्या शांतता, सुव्यवस्था सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हे सी सी टी व्ही कॅमेरे अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडत आहेत. आत्ताच ॲडिशनल एस पी साहेबांशी संवाद साधत असताना त्या ठिकाणी अनेक गुन्ह्यांची उकल या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांमुळे झालेल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. अर्थात शहराच्या आणखी काही भागामध्ये ह्या कॅमेऱ्यांची आवश्यकता आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्याही ठिकाणी आपण सी सी टी व्हीची सुविधा त्या ठिकाणी निर्माण करू आणि एक प्रकारे या तिसऱ्या डोळ्याची नजर मालेगाव शहराच्या प्रत्येक चौकावर कशी राहील त्या दृष्टिकोनातून प्रशासनाने त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
साहेब, आज पुन्हा मालेगावच्या मालेगाव शहरात विकास कामांची पुन्हा एकदा भर पडते, आज काय?
पाठीमागच्या काळामध्ये अनेक विकास कामं आपण पूर्ण केलेली, त्याचं लोकार्पण, नवीन कामांचं भूमिपूजन असा कार्यक्रम गेल्या काही दिवसांच्यापासून प्रगतीपथावर आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आजही अनेक विकास कामांचं लोकार्पण आणि नवीन कामांचं भूमिपूजन संपन्न होत आहे.
सर, थोडा वेगळा प्रश्न आहे.
कॅमेऱ्याची नजर असणार आहे, काय सांगाल?
निवडणूक.
महाराष्ट्र राज्याचे डी पी डी सी प्रकल्पातून मालेगाव शहरासाठी एकशे त्रेपन्न कॅमेरा कायदा व सुव्यवस्थासाठी आणि गुन्हेगारीचे जे काही गुन्हे आहेत त्यांना डिटेक्शन करण्यासाठी मला हे भेटले होते. या कॅमेरातून आम्ही विशेष खुना प्रकारचे गुन्हे, जबरी चोरीचे गुन्हे, मोठे मोटरसायकल डिटेक्शनचे गुन्हे या कॅमेरातून आपण डिटेक्ट केलेले आहेत. आणि मालेगाव कॅम्प सब डिव्हिजनमध्ये जेकर आपण वर्षातून तुलना करताय तर दोन हजार चोवीसचे पेक्षा दोन हजार पच्चीसमध्ये जबरी चोरीचे गुन्हे आणि इतर चोरीचे गुन्हे पण खूप कमी झाले.
सर, एक अ, शहरामध्ये कुठल्या भागामध्ये कॅमेरे लावण्यात आलेले आहे आणि याची नजर कशी असणार आहे?
शहराचे जे काही मोठे चौक आहेत, मोसम पूल आहे, एकात्मता चौक आहे, संगमेश्वर आहे, तांबाकाटा आहेत, जे काही मोठे बाजारपेठ आहेत, मोठे आपले ब्रिजेस आहेत, तिथेवर आपण हे कॅमेरा सिस्टम लावला आहे.
गुन्हेगारांवर आळा बसण्यासाठी याचा मदत होते का?
शंभर टक्के आमचे जे काही गुन्हा आमचे पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर होत आहे तर आमचा जे फर्स्ट रिस्पॉन्स आहे तर या कार्यालयातून आम्ही आपला फर्स्ट रिस्पॉन्स देतो आहे. कॅमेरा सिस्टम बघून आम्ही गुन्हा डिटेक्ट करण्यासाठी हे कॅ या कॅमेरा सिस्टमचा वापर करतो.
अशी मोठी एखादी घटना आणि या कॅमेऱ्याचा वापर झालेला आहे.
त्याचे ते एक भवरे साहेब देतील, ते आपल्या एक छोटंसं उदाहरण देतील.
ठीक.